महाराष्ट्रामध्ये सध्या तीन घटना लक्ष वेधून घेत आहेत. तीनही घटनांच्यामध्ये महिला आणि तरुणींच्या हत्या झालेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री साहेब तुमची लाडकी बहीण सुरक्षित आहे का असा प्रश्न सध्या विचारला जातो आहे. त्यावरच आजचं संपादकीय आहे. नमस्कार, मी महेश दानके संपादकीयमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे की गेल्या महिन्याभरामध्ये ह्या तीन महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत आणि या घटनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र हळहळत आहे आणि महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे. आणि विशेषतः कोकण भागामध्ये अगदी जवळच लागून असलेल्याच गावांच्यामध्ये या घटना घडलेल्या आहेत. उरण, पनवेल आणि नवी मुंबई या तीन ठिकाणी या घटना घडलेल्या आहेत. उरणमध्ये यशस्वी शिंदे हिची दाऊद शेख नावाच्या एकतर्फी प्रेम करणाऱ्या माणसानं हत्या केलेली आहे. अक्षता म्हात्रे हिची पुजाऱ्यांनी मंदिरामध्ये बलात्कार करून हत्या केलेली आहे आणि पनवेलची श्रद्धा भोईर हिच्यावर सुद्धा हल्ला झालेला आहे. सुदैवानं ती वाचलेली आहे. मात्र या तीन घटनांनी महाराष्ट्र अगदी ढवळून निघालेला आहे. आपण बघितलं असेल मागच मागचं एक अधिवेशन झालं महाराष्ट्राचं आणि या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्यावेळी त्या योजनेचं खरं म्हणजे स्वागतच झालं होतं की चला आपल्या बहिणीसाठी किंवा या महाराष्ट्रातल्या महिलांसाठी काहीतरी योगदान देण्याचं काम सरकार करत आहे. मात्र त्याच्यानंतर ही योजना जाहीर झाली, याच्यावर अगदी विरोधी पक्षांनी सुद्धा टीका केली, कारण तरतूद नाही आणि अशा या पद्धतीची योजना ही केवळ निव येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून एक जुमलेबाजी आहे, अशाही पद्धतीचा आरोप या ठिकाणी करण्यात आला. मात्र आता आपण बघितलं असेल की तीन अत्यंत घृणास्पद अशा पद्धतीच्या आणि हृदयद्रावक अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदय आपली लाडकी बहीण सुरक्षित आहे का असा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. म्हणजे कायद्या आणि सुव्यवस्थेचा धाक या महाराष्ट्रामध्ये राहिला नाही अशा पद्धतीचं दुर्दैवानं म्हणावं लागेल. एकेकाळी आपण ज्या पद्धतीनं म्हणतो की हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि या शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी शिवरायांची सत्ता होती, स्वराज्य होतं, त्यावेळी त्यांनी राज्याच्या पाटलाचं सुद्धा हात तो कलम केले होते, कारण त्यांनी एका महिलेची छेड काल काढली होती आणि त्यावेळी त्यांनी दाखवून दिलं होतं की या ठिकाणी अशा पद्धतीचं कोणतंही कृत्य केलं जाणार नाही. आणि तोच अभिमान महाराष्ट्राचा आम्ही सांगताना अजूनपर्यंत तोच अभिमान सांगत असतो.
अगदीच एका ठिकाणी एका सरदाराने छत्रपती शिवाजी महाराजांना यवनांची एक सून बहाल केली होती आणि तिचं वर्णन करताना त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की अशीच आमची आई सुंदर असती तर आम्हीही सुंदर झालो असतो. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळी म्हटलं होतं. अर्थात याचा अर्थ राजमाता जिजाऊ या सुंदर नव्हत्या असं नाही, तर परस्त्री माते समान अशा पद्धतीचं त्यांचं काम होतं आणि तिच्याबद्दल त्यांनी सहानुभूती दाखवून आणि तिला अत्यंत चांगल्या पद्धतीनं तिला साडी चोळी देऊन तिची तिची पाठराखण केली, तिला पाठवलं होतं. तात्पर्य असा हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे आणि या शिवरायांचा महाराष्ट्र शिवरायांचं नाव घेऊन राज्य करणाऱ्या आजच्या महाविकास महायुतीच्या सरकारमध्ये जर अशा घटना घडत असतील तर अत्यंत दुर्दैव आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या अति अतिशय क्लेशदायक आहेत. अक्षता म्हात्रे ही आपल्या घरामध्ये भांडण झालं म्हणून ती दरवेळी आपल्या माहेरी निघून जायची, परंतु यावेळी तिचं नेमकं चुकलं आणि ज्या ठिकाणी सगळ्यांनाच आश्रय मिळतो असं वाटलं त्या मंदिरामध्ये तिने आश्रय घेण्याचा प्रयत्न केला. मात्र मंदिरामध्ये पुजारीच्या आड नराधम लपले होते हे बिचारीला माहिती नसेल आणि त्यांनी तिची विचारपूस केली आणि तिला अगदी जवळ घेऊन तिच्याकडून सगळं काढून घेतल्यानंतर तिच्या चहामध्ये गुंगीचं औषध क दिल्यानंतर त्याच मंदिरामध्ये त्यांनी तिचा बलात्कार केला आणि त्याच्यानंतर शुद्धीवर आल्यानंतर ती आपलं गोंगट होईल या दृष्टिकोनातून तिची हत्या केली. ही हत्या करताना अत्यंत घृणास्पद अशा पद्धतीची तिच्या शरीराची किंवा प्रेताची विल्हेवाट लागेल अशा पद्धतीचं छिन्न विच्छिन्न अशा पद्धतीची ही हत्या केली. त्यानंतर श्रद्धा भोईर हिचासुद्धा एक एकतर्फी प्रेम प्रकरणामधून तिच्यावर हल्ला झाला. दुर्दैवानं सुदैवानं त्या ठिकाणी तिचा मृत्यू झाला नाही. मात्र ही घटनासुद्धा कदाचित काही लोकांना माहिती नसेल, पण ही घटनासुद्धा नुकताच घडलेली आहे. त्याच्यानंतर या यशस्वी शिंदे हिचा जो मृत्यू झालेला आहे ती तर अत्यंत हृदयद्रावक अशा पद्धतीची घटना आहे. जो या दाऊद शेख नावाचा माणूस होता, तरुण होता, त्यानं ही हत्या केलेली आहे आणि तिला जवळ बोलून जला जाळ्यात घेऊन आणि तिच्या भांडण झाल्यानंतर तिची हत्या करण्याचं काम केलेलं आहे. ही हत्या करत असताना तिच्या मृतदेहाची जी विटंबना केलेली आहे ती तिचं वर्णन करू शकत नाही अशी भयानक अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. आणि या सगळ्या घटनांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या विरोधामध्ये आंदोलनं, धरणे आंदोलन होत आहेत, मोर्चे निघत आहेत आणि फास्ट ट्रॅकवर चालण्याची विनंतीसुद्धा करण्यात आलेली आहे. अर्थात एकनाथ शिंदेंनी ही घटना फास्ट ट्रॅकवर चालवण्याचं कबूल केलेलं आहे.
मात्र असं असलं तरी एक मात्र प्रश्न निर्माण झालेला आहे की शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये शिवरायांचं नाव घेऊन सत्तेवर आलेल्या महायुतीमध्ये महिला सुरक्षित आहेत की नाही असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि म्हणून ही जी योजना तुम्ही लागू केलेली आहे त्या योजनेमधून महिलेला पैसे मिळणार आहेत, परंतु तिची आबरूचीच अशा पद्धतीची लखतर जर वेशीवर टांगली जाणार असतील तर ते पैसे तरी काय कामाचे. त्याच्यामुळं तिला आर्थिक मदतीची नाही तर तिच्या संरक्षणाची गरज आहे आणि हे संरक्षण करण्यामध्ये हे सरकार कुठेतरी कमी पडतंय का असा प्रश्न आता समोर आलेला आहे. आणि म्हणूनच या तीन घटना महाराष्ट्राला कालिमा फासणाऱ्या घटना आहेत आणि तातडीनं याच्यावर कारवाई होऊन आणि यामध्ये विशेषतः ज्यां ज्या दोन भगिनींचा मृत्यू झालेला आहे, अक्षता म्हात्रे आणि यशस्वी शिंदे, तर यांचे जे आरोपी आहेत यांना ताबडतोब जाहीर फाशी खरं म्हणजे दिली पाहिजे. कारण अशा पद्धतीची जाहीर फाशी दिल्याशिवाय दहशत निर्माण होणार नाही गुन्हेगारांच्यामध्ये. कारण आज अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे की अशा एक कोणताही गुन्हा करा आणि त्या गुन्ह्यामध्ये गुन्हेगाराला वाचवण्याचा प्रयत्न जास्त होतोय की काय, अशाही घटना अगदी पुण्याची जर हिट अँड रन प्रकरण बघितलं तर त्याच्यावरून सुद्धा लक्षात येईल. त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा जे जो धाक आहे तो गुन्हेगारांना अतिशय कमी झालेला आहे, किंबहुना राहिलेला नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये वेळीच उपाययोजना करण्याचं खऱ्या अर्थानं गरज ठरलेली आहे.